तर आज आपण बघणार आहोत मल्टीग्रेन पिठापासून खमंग असं खुसखुशीत असं Thalipith. हे अत्यंत पौष्टिक आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत हेल्दी अशी मल्टीग्रेन पिठाची थालीपीठं बघणार आहोत. अत्यंत पौष्टिक आहे. रोज रोज आपल्याला काय ब्रेकफास्ट करायचा हा प्रश्न पडतो किंवा टिफिनमध्ये काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर आज आपण भरपूर भाज्या घालून केलेली अशी मस्त अशी खमंग खुसखुशीत थालीपीठं बघणार आहोत. ही थालीपीठं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील ही थालीपीठं. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत असं मल्टीग्रेन पिठापासून Thalipith. तर इथे मी सर्व प्रकारची पीठं वापरलेली आहेत. खरंच हे Thalipith तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलं भाज्या खात नाहीत तर अशा प्रकारे जर तुम्ही Thalipith बनवलं आणि त्यामध्ये ज्या काही मुलं भाज्या खात नाहीत त्या भाज्या घातल्यात तर मुलं नक्की आवडीने खातील आणि हा उत्तम प्रकारचा नाश्तासुद्धा आहे. तर यासाठी इथे मी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर इथे मी घेतलं एक कप बाजरीचं पीठ. इथे मी मुद्दाम एकच कप घेतलं आहे. यानंतर घेतलं एक कप नाचणीचं पीठ, अर्धा कप डाळीचं पीठ. इथे मी डाळीचं पीठ घेतलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. आणि अर्धा कप तांदूळाचं पीठ. हे सर्व पीठं आपण आता ही मिक्स करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे मल्टीग्रेन आटा रेडीमेड असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घालू शकता किंवा तु-, तुम्हाला अजून कुठली जर पीठं ॲड करायची असतील तर तीही करू शकता. इथे मी डाळीचं जे पीठ वापरलं आहे ते बाइंडिंगसाठी वापरलं आहे. जर तुम्हाला ते वापरायचं नसेल तर तुम्ही ते नाही वापरलं तरी चालेल किंवा यातलं कुठलं एखादं पीठ तुम्हाला नको असेल तर तेही वापरलं नाही तरी चालेल. इथे मी बाजरीचं पीठ मुद्दामून एकच कप घेतलं आहे कारण बाजरीचं पीठ हे थोडंसं कडसर असतं. तर इथे मी एक परात घेतले, यामध्ये आता आपण ही सगळ्या प्रकारची पीठं ही मिक्स करून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ आपण इथे घेतलं आहे साधारणतः दोन कप. यानंतर घेणार आहोत बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ, डाळीचं पीठ आणि तांदूळाचं पीठ. तांदूळाच्या पिठामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो. आता आपण या पिठामध्ये सर्व प्रकारचे मसाले घालून घेऊया. यामध्ये घालायचे एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल किंवा लाल तिखट घालायचं असेल तर ते घालू शकता. एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, याने टेस्ट खूप छान येते. एक टेबलस्पून जिरं, एक टीस्पून ओवा, एक टेबलस्पून पांढरे तीळ, याने एक छान असा खमंगपणा येतो थालीपीठाला, पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपल्याला यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. यामध्ये घालणार आहोत एक कप किसलेलं गाजर. आता गाजरं खूप छान यायला लागलेत.
गाजर मुलं अजिबात खात नाहीत, त्यामुळे मी इथे गाजराचा वापर केला आहे. एक कप बारीक चिरलेला पातीचा कांदा, इथे तुम्ही साधा कांदा पण वापरू शकता, पण इथे मी मुद्दामून पातीचा कांदा वापरला, याने खूप छान चव येते. यानंतर आपण घेणार आहोत एक कप कांद्याची पात, याने खरंच खूप मस्त टेस्ट येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं आणि मुलं खात नाहीत त्यामुळे मी इथे याचा वापर केला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पालक, मेथी किंवा किसलेला दुधी, लाल भोपळा कुठल्याही प्रकारच्या भाज्या घालू शकता, जी मुलं भाज्या अजिबात खात नाहीत. अत्यंत पौष्टिक आहे हे. यानंतर घालणार आहोत चवीनुसार मीठ. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक कप बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी कोथिंबीरीचे दांडेसुद्धा घेतलेत. Thalipith या थालीपीठाला कोथिंबीर ही भरपूर प्रमाणात घालायची, याने खरंच खूप मस्त टेस्ट येते. पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं जास्त तरी चालेल. यानंतर आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आधी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे काय होतं मसाला सगळीकडे व्यवस्थित लागतो. इथे आपण सगळ्या पिठांचा वापर केला आहे, जी मुलं अजिबातच खात नाहीत किंवा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून ही पिठं अत्यंत फायदेशीर आहेत आणि हा खूप एकदम हेल्दी नाश्ता आहे. हा तुम्ही लंचमध्ये सुद्धा करू शकता किंवा डिनरमध्ये सुद्धा हे तुम्ही करू शकता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. फक्त टिफिनमध्ये दिलं तर मोठी थालीपीठं नका देऊ, अशी छोटी छोटी द्या, म्हणजे मुलांना पण ते व्यवस्थित वाटतं. यामध्ये लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे भिजवायचं आहे. मध्यम भिजवायचं आहे, अगदी सैल पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही. घट्ट झालं तर नीट थापता नाही येणार आपल्याला Thalipith, त्यामुळे थोडंसं हलकंच आपल्याला मध्यमच भिजवायचं आहे. तर आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण हे व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया. तर आपलं इथे पीठ हे व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक पाचच मिनटं हे झाकून ठेवायचं आहे आणि मग याची थालीपीठं लावायला सुरुवात करायची. तर आपण एक पाच मिनटं झाकून ठेवूया. आपली पाच मिनटं झालेत, आता आपण थालीपीठं लावायला सुरुवात करूया. तर आता आपण इथे एक गोळा तयार करून घेऊया Thalipith लावण्यासाठी. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढ्या प्रकारचा एक मोठा गोळा तयार करायचा आहे. हे बघा, अशा टाईपमध्ये एवढ्या आकाराचा आपण गोळा तयार केलेला आहे. आता आपण Thalipith लावून घेऊया. तर आता मी Thalipith या परातीत थापणार आहे. तर यासाठी इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी नसेल तुम्ही इथे केळीच्या पानाचा किंवा फुलपुडीचा सुद्धा पानाचा वापर करू शकता, त्यावर सुद्धा सुंदर थापलं जातं. तर आता मी यावर एक टीस्पून तेल टाकलेलं आहे. तेल हे व्यवस्थित पसरून घ्यायचं हाताने आणि मग ह्यावरती आपण Thalipith थापून घेऊया, म्हणजे Thalipith हे खाली चिकटत नाही आणि इझिली आपल्याला तव्यावर टाकता येतं. तर आपण तेल पसरवलेलं आहे. यामध्ये आता आपण हा जो गोळा तयार केला आहे हा ठेवणार आहोत आणि हलक्या हाताने याला आपण असं दाबणार आहोत. असं पसरवत न्यायचं आहे हलक्या हाताने, अगदी जोरात पण थापायचं नाहीये, नाहीतर तो जोर लावल्यामुळे खूप चिकटू शकतं खाली. हलक्या हाताने आपण असं दाबायचं आहे, व्यवस्थित असं दाबून छान असं पसरवून घ्यायचं आहे.
खरंच हे Thalipith खूप मस्त लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल, सगळ्या घरच्या मंडळींनाही आवडेल, मुलं तर नक्की खातील. जे आपण मुलं भाज्या खात नाहीत ते भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता आपल्या आवडीनुसार. तर आता हे बघा, आपण इथे व्यवस्थित असं Thalipith लावलेलं आहे. यामध्ये आता आपण असे चार गोळे तयार करून घेणार आहोत. हे यासाठी करतात की यामध्ये आपण थोडंसं तेल सोडायचं असतं, म्हणजे जेणेकरून आपलं Thalipith हे सगळ्या बाजूनी व्यवस्थित खमंग असं भाजलं जातं. तर आता आपलं हे Thalipith थापून झालं आहे. आता आपण एकीकडे तवा तापत ठेवला होता, तवाही तापलेला आहे. हे Thalipith आपण तव्यावरती टाकून घेऊया. हलक्या हाताने काढायचं आहे. बघा, प्लास्टिकच्या पिशवीला हे अजिबात चिकटत नाही. आता आपण हे तव्यावर टाकूया. हे बघा, आपण इथे Thalipith हे तव्यावर ठेवलेलं आहे. या भोकांमध्ये आपण थोडं थोडंसं असं तेल टाकायचं आहे आणि सगळ्या बाजूनीसुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे आपलं Thalipith छान असं खमंग भाजलं जाईल. तुम्हाला तूप हवं असेल तर तूप टाकू शकता, बटर हवं असेल तर बटर टाकू शकता, काहीही टाकू शकता. मी इथे तेलाचा वापर केला आहे. छान असं खरपूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग ही बाजू आपल्याला पलटवायची. एक दोन मिनटं झालेली आहेत आपली. आता आपण हे पलटवून घेऊया. हे बघा, मस्त असं खमंग भाजलं गेलं आहे. असा रंगावरती साधारणतः आपल्याला भाजायचं आहे. व्यवस्थित भाजलं गेलं की थालीपीठसुद्धा खूप छान होतं. तर आता आपण खालची बाजूसुद्धा छान अशी भाजून घेऊया. तर एक दोन मिनिटानंतर आपली खालची बाजूसुद्धा छान अशी भाजलेली आहे. तर आता आपण हे Thalipith काढून घेऊया. आपलं Thalipith तयार झालेलं आहे. तर आता मी हे Thalipith काढून घेते. एका जाळीवर काढायचं आहे, म्हणजे वाफ निघून जाते आणि हे असंच खमंग खुसखुशीत राहतं, थोडंसं कुरकुरीत राहतं, मऊ पडत नाही. तर आता आपण असंच दुसरं थालीपीठसुद्धा तव्यावर टाकणार आहोत. हे सुद्धा छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे. एक दोन तीन मिनटं झाली आहेत, आपण हे Thalipith पलटवून घेऊया. हे बघा, मस्त झालं आहे एकदम, रंगसुद्धा छान आला आहे. आता खालची बाजूसुद्धा अशीच छान भाजून घेऊया. हे बघा, खालची बाजूसुद्धा आता झालेली आहे, वरचीही छान झाले. तर आता आपण हे Thalipith काढून घेऊया. तर मी इथे हे या जाळीवरच काढते Thalipith, यामुळे काय होतं, वाफ निघून जाईल आणि हे खुसखुशीत राहील. हे बघा, जवळून बघूया आपण किती मस्त दिसतंय Thalipith, छान असं कलरफुल एकदम आणि एकदम खमंग झालंय, खुसखुशीत झालंय. टेस्टला तर एक खूपच मस्त लागतं. खरंच हे Thalipith तयार करून बघा. इथे जे मी प्रमाण घेतलं होतं तर यामध्ये साधारणतः माझे आठ गोळे तयार झालेले आहेत. यातली मी दोनच Thalipith आत्ता केलेत, बाकीचेही नंतर करणार आहे. हे बघा, आपली Thalipith मस्त झालेत. इथे मी लोण्याबरोबर खाणार आहे. तुम्ही इथे लोणच्याबरोबर किंवा कुठल्या चटणीबरोबर म्हणा किंवा दह्याबरोबर म्हणा, कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथे लोण्याबरोबर खाणार आहे, कारण Thalipith म्हटलं की शक्यतो लोणी खूप छान लागतं, पण आपल्या आवडीवर आहे. तर इथे आपली मल्टीग्रेन पिठाची खमंग खुसखुशीत अशी थालीपीठं तयार झालेली आहेत. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका.
आणि खरंच ही थालीपीठं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही केलेली थालीपीठं कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलं भाज्या खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना करून दिलं तर खरंच मुलं नक्की आवडीने खातील. आणि प्रत्येकाला हा प्रश्न पडलेला असतो की सकाळी ब्रेकफास्टला काय बनवायचं, तर ही थालीपीठं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.